नमस्कार. 21 ते 23 सप्टेंबर दरम्यान महाराष्ट्रातील मराठवाडा, विदर्भ, कोकण या भागात अनेक जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेला आहे. हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार सप्टेंबरच्या अखेरीस राज्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये 2 ऑक्टोबरपर्यंत मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केलेला आहे. 21 ते 2 ऑक्टोबरपर्यंत या कालावधीत महाराष्ट्रात जोरदार पाऊस कोसळणार आहे. यामधील विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील बहुतांश भागात पावसाची शक्यता असून यामधील नांदेड, लातूर, परभणी, सांगली, सातारा, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, कोकणातील सर्वच भाग तसेच नगर, पुणे आणि बीड या जिल्ह्यामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. यामुळे शेतकरी बंधूंनी आपले हाताला आलेले पीक सोयाबीन, मूग, उडीद यासारखे पिकाची लवकर काढणी करून घ्यावी असे आवाहन हवामान खात्याने केलेले आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.